नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या 24 नोव्हेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की लीला आणि रेवती यांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला असतो. दोघी जणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात. लीलाला भेटण्यासाठी एजे तिथे आलेला असतो. लीला एजेंना सांगत असते की एजे, मला तुमच्याशी ना महत्त्वाचं बोलायचं आहे. आमचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला, जेव्हा मी रेवूला तुमच्याकडे घेऊन येत होते तेव्हाच कोणीतरी आम्हाला मागून गाडीवाला येऊन त्याने धडक दिली आणि आमचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. पण तेव्हाच एक माणूस तिथे बोलत बसलेला होता आणि तो म्हणत होता की दुर्गा मॅडम, तुमचं काम झालेलं आहे. आणि त्यानंतर लीला बेशुद्ध झालेली असते आणि एजे हे सगळं ऐकून खूप धक्कादायक त्याला ही बातमी मिळालेली असते आणि तो शॉक झालेला असतो. तेवढ्यात तिथे दुर्गा आलेली असते. दुर्गाकडे एजे खूप रागाने बघत असतो. दुर्गाला कळत नसतं की हे दोघं माझ्याकडे का रागाने बघताय. लीला म्हणत असते, एजे हा योगायोग नाहीये आणि माझा ॲक्सिडेंट कोणी केला आहे ते मला चांगलंच माहिती आहे. आणि ती दुर्गाकडे रागाने बघत असते आणि म्हणत असते, पण मी त्या माणसाला सोडणार नाही. आणि आता एजे सुद्धा दुर्गाकडे रागाने बघत असतो. पण मुळात लीला आणि रेवू यांचा ॲक्सिडेंट किशोरने करून घेतलेला असतो आणि लीलाला आता दुर्गावरच डाऊट असतो, कारण तिने त्या माणसाचं बोलणं स्वतःच्या कानांनी ऐकलेलं असतं. तर मग बघूया आता किशोरचं खरं रूप समोर येतंय की लीला परत दुर्गावर संशय घेते आणि एजे तिला ते सिद्ध करायला लावतोय. हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.